कराड व मलकापूर येथे समर कॅम्प डान्स 2024चे आयोजन. प्रतिवर्षीप्रमाणे कराड व मलकापूर येथे समर कॅम्प डान्स 2024चे आयोजन करण्यात आले असून वर्कशॉप दिनांक 21 एप्रिलपासून 11 मेपर्यंत आहे. तसेच 12 मेला ग्रँड शो होणार असून त्या शोसाठी मराठी सिनेतारका माधुरी पवार यांना आमंत्रित केले आहे. वर्कशॉप कराड, मलकापूर, पाटण या ठिकाणी होत असून grand show town hall Karad येथे होणार आहे. तरी आपली नावनोंदणी लवकरात लवकर करावी असे आवाहन उदय सातपुते यांनी केले आहे. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्कार, मी माधुरी पवार तुम्हा सगळ्यांना भेटायला येते कराड शहरामध्ये. विमल सातपुते फाउंडेशन आणि SBS dance स्टुडिओचे कोरिओग्राफर उदय सातपुते यांनी डान्स वर्कशॉप ऑर्गनाईज केलेला आहे 21 एप्रिल पासून आणि याचा ग्रँड शो होणार आहे 12 मेला आपल्या टाउन हॉलमध्ये. त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येणार आहे. लवकरात लवकर तुमची नावं रजिस्टर करा आणि 12 मेला आपण लवकरच भेटूया. Thank you.